नमस्कार सर्वांना माझ्या कवितेचे शीर्षक आहे बाप बाप काळजाची उर बाप काळजाची उर आहे श्वासाचे स्पंदना बाप स्तित्वात तंत्याच्छा सदनी नंदना शब्द होई ते आभाल शब्द होई ते आभाल हो बाप आनंदा श्वास सुगंधित बापा, श्वास सुगंधित स्पर्श त्याला पाहु ना किती ना सुखावयाच हे मन कशी लागली नजरा कशी 可惜。<Hers> hey. <laughs> गंधाळला प्राजक्ताचे झाले ऊसाड अंगना गंधाळल्या प्राजक्ताचे झाले ऊसाड अंगना झाली जीवाची काहिली कुठं हरवल मना येना ना परतुनी बाबा येना लावी जीवाले कातर तुझी रेंगाळी आठवे लावी जीवाले कातर तुझी रेंगाळी आठवे क्षण तुरावले सारे मन घेत हेल कावे आणि शेवटी दिली dele. Really?